आणि पुण्यानंतर थेट जातोय कोकणात, कारण कोकणी माणूस वर्षभर ज्या सणाची आतुरतेनं वाट पाहत असतो तो म्हणजे गणेशोत्सव. कोकणातल्या याच गणेशोत्सवाला आजपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात घरोघरी ढोल ताशांच्या गजरात गणरायाची मूर्ती आणून प्रतिष्ठापना करण्यात येते. कोकणात गणेशोत्सव म्हटलं की परंपरा आणि वेगळेपणा हा आलाच आणि रत्नागिरीतल्या नाणीजमध्ये अशाच पद्धतीनं अनेकांनी डोक्यावरनं गणरायांना आपल्या घरी आणलंय. कोकणातली ही परंपरा आहे, घरोघरी अशाच पद्धतीनं पाटावरती गणेशाची मूर्ती आणि तोच पाट डोक्यावरती ठेवून ताशाच्या गजरामध्ये गणरायाला आपल्या घरी आणलं जातं. आपली शेती भाती दाखवत आपली सुबत्ता आणि तुझ्यामुळे असणारं हे ऐश्वर आहे असं सांगतच या गणरायाला या शेतातनं आणलं जातं आणि घरोघरी बाप्पा विराजमान होतात. याचा आढावा घेत डोक्यावरती गणपती घेऊन येणाऱ्या गणेश भक्तांशी संवाद साधलाय आमचे रत्नागिरीचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
कोकणात गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचलेला आहे. आपल्या लाडक्या बाप्पाला वाजत गाजत घरी आणलं जातंय. विशेष म्हणजे शेताच्या बांधावरून विशेष म्हणजे शेताच्या बांधावरून डोक्यावरून या मूर्ती आणल्या जात आहेत. आपण रत्नागिरी तालुक्यातल्या नाणीज गावामधलं हे दृश्य पाहतोय. आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन या ठिकाणी भाविक करताना आपल्याला पाहायला मिळतात. दरवर्षी कोकणात अशा पद्धतीने ग्रामीण भागात मोठा उत्साह पाहायला मिळतो. रत्नागिरी जिल्हा असेल किंवा सिंधुदुर्ग असेल किंवा रायगड असेल, मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा केला जातो. कोकणात गौरी गणपतीचा सण अगदी घराघरात म्हणजे सार्वजनिक उत्सवासारखाच साजरा केला जातो. प्रत्येक कोकणी कुटुंबात या सणाबद्दल एक प्रकारचा व्यक्तिभाव मनोभाव तयार झालेला आहे. त्यातही कोकणातील या गणेशोत्सवाचं वैशिष्ट्य की घराघरातून पूजल्या जाणाऱ्या गौरी गणपतींचा थाट हा सार्वजनिक गणेशोत्सवासारखाच असतो. आणि आता लाडक्या बाप्पाला आपल्या घरामध्ये आणलं जात आहे. आपल्यासोबत काही भाविक आहेत, काय नेमकं सांगाल, कशा पद्धतीने उत्साह पाहायला मिळतोय भाविकांमध्ये?
आता हा पारंपरिक सण असल्यामुळे आम्ही त्याला शेतातून नेत असतो, त्यामुळे शेती केलेली त्या गणरायाला पण पाहावी अशी वाटते. हा कोकणातील सगळ्यात मोठा सण आहे.
निश्चितच आपण बघतोय की ही जी आपली शेती आहे ती शेती गणरायाला देखील पाहावी आणि यासाठी अनेक जण या शेताच्या बांधावरून गणरायाचं आगमन आपल्या घरोघरी करत असतात. Rakesh Godekar, N D T V Marathi, Ratnagiri.